आज आपण चमचमीत अशी पावभाजी बघणार आहोत. चला तर बनवायला घेऊया. इथं सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून कट करून घेतल्यात. अर्धा किलो ग्रीन पीस घेतलाय, अर्धा किलो बटाटा आणि पाव किलो शिमला मिरची घेतली आणि सहाशे ग्रॅम फ्लावर घेतले. एक किलो घेतली होती पण साफ करून सहाशे ग्रॅम झाले आहे फ्लावर. चला तर आपण कुकरच्या कुकरमध्ये सर्व भाज्या टाकून घेऊया. अर्धा लिटर पाणी टाकून आपण तीन ते चार शिट्ट्या घेणार आहोत. इथे मी चार पळी तेल गरम केलंय आणि त्याच्यात शंभर ग्रॅम बटर घातलंय. बटर छान वितळलं की आपण कांदा कट करून घेतलाय तो परतून घेऊया. अर्धा किलो कांदा ह्या लाल होईपर्यंत परतून झाल्याच्या नंतर पाव किलो टमाटा मी इथे कट करून घेतलाय आणि तो सुद्धा छान परतून घ्यायचा. भाज्या शिजल्यात, आता मॅश करून घेऊया सर्व भाज्या. एक छोटासा बीट वाटून घेतलाय तो आपण टाकून घेऊया. इथे तुम्हाला छोटे हात दिसत असतील तर माझ्या बहिणीचा नऊ दहा वर्षाचा मुलगा आहे, तो बोलला मी टाकतो मावशी बीट, तर त्याने टाकलं ना तर असा हलवतोय तो. तर बीट छान परतून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, त्याने कलर अगदी छान येतो. एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालते मी इथं, छान परतून घ्यायची आहे. एक कप कच्चा मटार आहे याला सुद्धा आपण छान परतून घ्यायचं आहे. सर्व भाज्या मॅश होतात पण एखादी अशी छान परतून झाल्याच्या नंतर अर्धा चमचा हळद घातली आहे, तीन चमचे बेडकी मिरची घेतली आहे, तीन चमचे पावभाजी मसाला, चवीपुरतं मीठ आणि घरचा एक चमचा मसाला घेतला. याला छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ज्या भाज्या मॅश केल्या होत्या आपण त्या सगळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छान मिक्स करून घ्यायच्या आहे. भाज्या मिक्स झाल्या छान की त्याच्यात आपल्याला तीन ते चार ग्लास पाणी ओतून घ्यायचे आहे, किंवा तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट हवी भाजी त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकतात. आता इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे, त्यानेच अशी टाकली आहे कोथिंबीर बारीक चिरलेली, अशी फेकून मारायची अशी कोथिंबीर बोललं, फेकके मारो कोथिंबीर असा तो म्हटला मला आणि त्याने टाकली इथं. आता छान भाजी मिक्स करून घेऊया. आपली आता भाजी तयार आहे, सर्व करूया.
रेकॉर्डिंग तर लवकरच होऊन चालली.